नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळचे सगळे कामं आवरून पहिल्यांदा तर सर्वात अगोदर तर करून घेतली पेटपूजा. पेटपूजा झाल्यानंतर लगेच घरातील कामे आवरले, झाडू मारलं, कपडे धुतले, भांडे घासले, सर्व सगळे घरातले काम आवरून घेतले. दुपारी काम आवरल्यानंतर परत जेवण करून नंतर थोडीशी झोप घेतली. झोप झाल्यानंतर पडले होते कपडे, तर सगळ्या कपड्याच्या चुटकीमध्ये घड्या घातल्या व कपड्याच्या घड्या घातल्यानंतर सर्व जिथले तिथे ठेवलं. माझे कपडे माझ्या कपाटामध्ये, यांचे कपडे त्यांच्या कपाटामध्ये. सर्व कामं आवरले. मग काय नंतर घेतलं, नंतर माझ्या लक्षात आले की आपल्याला बेडवरचे नवीन बेडशीट देखील टाकायचे. मग काय घेतले नवीन बेडशीट. पहिल्यांदा उशीला खोळी लावून घेतल्या आणि टाकले लगेच बेडशीट लागायला. बेडशीट काही लवकरच बसत नव्हतं, पटपट पटपट. पण काय त्याला जुगाडमध्ये करून कसं तरी टाकलं बेडशीट आणि नंतर चुटकीमध्ये असा त्याचा ट्रान्झिशन केलं की बघा कसं झालं ते. बघा मग तुम्ही कसं टाकलं मी. सर्व कामे आवरले नाही तोपर्यंत तर झाला पाचचा टायमिंग. मग काय मी माझ्यासाठी दूध केलं आणि त्यांच्यासाठी चहा केला. तर दोघांनी मिळून चहा आणि दूध पेला. मग नंतर काय लागले संध्याकाळच्या लगेच स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये पहिल्यांदा अगोदर घेतलं पीठ मळून. पीठ मळून झाल्यानंतर घेतल्या पोळ्या लाटून. पोळ्या लाटून झाल्यानंतर पोळ्या लगेच भाजल्या की लागले. त्यांचा आज उपास होता, त्यामुळे त्यांच्यासाठी मी बनवली होती भगर. भगरीसाठी मी कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये बटाटं आणि मिरची कुटून टाकली. नंतर चांगला असं फ्राय होऊ दिला. फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकलं.
नंतर टाकले शेंगदाण्याचं जाडसर कूट, चांगली उकळी फुटू दिली आणि भगर धुवून टाकली. त्यांच्यासाठी तर बनवली भगर, पण माझ्यासाठी मी भाजीमध्ये बनवली टोमॅटोची चटणी. मग काय जेवण केलं आणि गेलो बाहेर फिरायला. बाहेर फिरताना पण चालतानाचे फोटो घेतले, थोडंसं आपलं पण थोडं तोंड दाखवलं आणि दिवसाचा एंड केला. चला तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.